कोकणात रायगड जिल्ह्यात दिघी हायवेपासून 200 मीटर अंतरावर डांबरी रस्ता टच, जागा फक्त 6 लाख एकर. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या आजच्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका तला, जिल्हा रायगड हे आहे आणि या तला तालुका मार्केटपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आजचा हा 9 एकर 10 गुंठ्याचा संपूर्ण मातीचा हिलटॉप ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. वर्ग 1 प्रकारची क्लिअर टायटल resale property आहे. आपल्या जागेला लागूनच चांगले डेव्हलप farmhous आहेत, तिथे लाईट कनेक्शन आलेले आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सहजपणे लाईट कनेक्शन मिळून जाईल. तसेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाण्याचा विचार केलात तर पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. चांगल्या प्रकारचे पाणी आपल्याला या जागेतून सहजपणे मिळून जाईल. वाडी वस्ती आपल्या या जागेपासून फक्त 200 मीटर अंतरावर आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नल कनेक्शन देखील सहजपणे घेता येईल. मातीची छोटी टेकडी या प्रकारचा हा प्लॉट आहे. आपल्याला या जागेतून खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतो. लागवडीसाठी उत्कृष्ट दर्जाची माती या जागेमध्ये आहे. या जागेमध्ये तुम्ही छोटे स्टेप बाय स्टेप करून चांगल्या प्रकारे झाडांची लागवड या ठिकाणी करू शकता. आंबा, काजू, नारळ, फणस, चिकू, जांभूळ, साग, बांबू अशा विविध झाडांची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. आपल्या या प्लॉटपासून समुद्र किनारपट्टी तसेच खाडीपट्टी जवळ असल्यामुळे झाडांसाठी चांगले पोषक वातावरण या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुम्हाला मुंबई पुणेपासून जवळ प्राईम लोकेशनवर निसर्गाचा सुंदर असा व्ह्यू असलेला, निसर्गाच्या सानिध्यात हायवे जवळ, वस्तीजवळ, मार्केटजवळ तुमच्या स्वप्नातील farmhous साठी तसेच लागवडीसाठी जागा पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हायवेपासून तसेच मार्केटपासून ही जागा जवळ असल्यामुळे तुम्हाला ट्रान्सपोर्ट देखील सहजपणे करता येईल. या जागेपासून तला मार्केट फक्त 6 ते 7 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तला हे एक तालुका प्लेस आहे, तिथे तुम्हाला सर्व गोष्टी उपलब्ध होतील. मित्रांनो, या प्लॉटपर्यंत तुम्ही इंदापूरवरून तसेच रोहावरून देखील येऊ शकता. या जागेपासून इंदापूर 19 किलोमीटर तसेच रोहा 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव 26 किलोमीटर, पनवेल 100, मुंबई 135 तर पुणे 120 किलोमीटर अंतरावर आहे. Dighi Port, Diveagar, Kashid beach, Murud beach फक्त एका तासाच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, या 9 एकर 10 गुंठा जागेचे जे व्हॅल्युएशन जागा मालकाने केले आहे ते आहे 6 लाख प्रति एकर, नॉन नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.